शेतकरी मित्रांनो नमस्कार करतो आणि या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, आता सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी फवारणी एकदम जोरात चालू आहे. जेमतेम आता पोळा होऊन गेला आहे आणि पोळ्यानंतर आपल्या कपाशीवरती बराच रोग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो आणि या रोगावरती आपल्याला या ठिकाणी एकदम चांगल्या फवारणी या ठिकाणी कराव्या लागतात. आणि विशेष गोष्ट म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपण ह्या जो व्हिडिओ बनवला आहे तो व्हिडिओ फक्त आपल्याला पोळ्याच्या वेळेस किंवा पोळ्या झाल्यावरती आपल्या कपाशीवरती कोणत्या पंपाने या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, आता आपल्याकडे प्रत्येक शेतकऱ्याकडे बरेच पंप असतात. आता बघा, एक चायनाचा पंप असतो, एक हात पंप असतो आणि एक चार्जिंगचा पंप असतो. चार्जिंगचा पंप म्हणजे जो गट्ट्यावरती चालतो तो चार्जिंगचा पंप या ठिकाणी असतो आणि पेट्रोल पंप म्हणजे जो पेट्रोलवरती चालतो तो एक पंप असतो. आणि आता हात पंप, आता बघा हात पंप जमतेम कोणी वापरतच नाही. आता माझ्याकडे ते हात पंप दोन पडले, पण ते मी आता मला त्याचा काही फायदा होत नाही, कारण त्याचा फायदा केव्हा होतो की जेव्हा आपलं पीक लहान असतं तेव्हा आपल्या या ठिकाणी त्याचा फायदा होतो. आणि आता आपण जे चर्चा करणार आहोत ते आपला पोळ्या झाल्यावरती किंवा पोळ्याच्या वेळेस आपल्या कुठल्या पंपाने या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन रोज अशी मी माहिती या ठिकाणी घेऊन येत राहणार आहे. शेताविषयी तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न असतील ते मी या ठिकाणी तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कुठलं औषध घ्यायचं आहे, तुमची किती फवारणी चालू आहे, अशा बरेच काही प्रश्न तुम्ही मला कमेंटच्याद्वारे या ठिकाणी विचारू शकता. तर चला आता या ठिकाणी आपण या वेळेस कुठला पंप या ठिकाणी फवारणीसाठी घे-, घेणार आहोत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मी कालच माझ्या शेतामध्ये फवारणी केली आणि त्या फवारणीच्या वेळेस मी पेट्रोल पंपाने या ठिकाणी फवारणी केली. मित्रांनो मित्रांनो सांगायचं तात्पर्य असं आहे की आपली क-, आपली जी कपाशी असते ते आता पोळ्या झाल्यावरती तिचा जो मारा असतो, जे अंतर असतं ते असं एकमेकाला भिडून गेलं असतं आणि कपाशीवरती पुड्या, पात्या, बोंड असे बरंच या ठिकाणी लागून गेलेले असतात आणि कप आपली जे कपाशी असते ते असे एकदम दाटून गेलेली असते. आणि त्या त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी कुठला पंप आपल्या फवारणीसाठी योग्य असतो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, कालच मी माझ्या शेतामध्ये फवारणी केलेली आहे आणि त्या फवारणीमध्ये मी पेट्रोल पंपाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. मित्रांनो, पेट्रोल पंप आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे, कारण पेट्रोल पंपाचे जे काही फायदे असतात मित्रांनो, मी तुम्हाला या, या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी तुम्हाला काल जे मी कपाशी फवारली ते कपाशी पण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि पेट्रोल पंपाने फवारणी कशी बसते ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. चला तर एकदा आपण कपाशी पाहू आणि लाईव्ह फवारा पाहू, जो आपण पेट्रोल पंपाने या ठिकाणी फवारणी चालू आहे ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
बघा फवारा किती छान या ठिकाणी बसला आहे. पूर्ण झाडून झाड या ठिकाणी ओलं होऊन जातं आणि जसा पाहिजे तसा फवारा आपल्याला या ठिकाणी या पंपाने करता येतो. अतिशय बारीक फवारा या कपाशीवरती गेला आहे आणि कपाशीच्या खालच्या बाजून तर वरच्या बाजून पूर्ण फवारा या ठिकाणी पडलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघा, कपाशी बघा आणि कपाशीवर किती छान फवारा या पंपाचा पडतो. सर्वात बेस्ट पंप या ठिकाणी पेट्रोल पंप आहे मित्रांनो. फवारा पूर्ण झाडाच्या पाती पातीमध्ये, झाडाच्या फांदी फांदीमध्ये या ठिकाणी हा फवारा जातो मित्रांनो. आणि हा जो पंप आहे तो आपल्यासाठी सर्वात बेस्ट पंप असतो. खास करून हे पोळ्याच्या नंतर जे आपण फवारणी करतो त्यावेळेला हा पंप आपण या ठिकाणी वापरायचा.
मित्रांनो, तुम्ही बघितलं पेट्रोल पंपाचे जे फवारणी ती तुम्ही या ठिकाणी बघितली. मी तुम्हाला सर्व फवारणी या ठिकाणी दाखवली. एवढा छान फवारा या पंपाचा पडतो की पूर्ण झाड या ठिकाणी धुवूनच निघतं. मित्रांनो, फवारणीच्या वेळेस आपल्याला फवारा कसा द्यायचा आहे की कपाशीवरती पाणी तुंबायला नको. आपलं जे औषध असतं ते ते कपाशीवरती तुंबायला नको. कपाशीला एकदम असा बारीक फवारा या ठिकाणी द्यायला पाहिजे. जसं आता पेट्रोल पंपामध्ये मी तुम्हाला दाखवलं की कपाशी जे एकूण एक पान होतं त्याच्यावरती हा फवारा गेला आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या कपाशीवरती जे काही रोगराई असते ते फवारणीच्या वेळेस ते आपल्या पाण्याच्या खालच्या साईडने जाऊन बसते. खालच्या साईडने गेल्या गेल्यावरती आपण जे फवारणी करतो, जे दुसऱ्या पंपाने आपण फवारणी करतो त्याचा बऱ्यापैकी आपल्याला फायदा त्या ठिकाणी होत नाही. आणि पेट्रोल पंपाची जे फवारणी मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, पेट्रोल पंपाने काय होतं की त्याच्या प्रेशरने एवढं जोरात प्रेशर असतं की त्याच्या प्रेशरने पूर्ण कपाशी अशी होऊन जाते आणि कपाशी खालचा जो भाग असतो तो पूर्ण या ठिकाणी धुतला जातो. खालच्या भागाला पूर्ण फवारणी या ठिकाणी अशी दाट फवारणी आपल्याला या ठिकाणी बसायला मिळते. आणि जे जे काही रोगराई असते ते अशी या ठिकाणी प्रेशरने झाडाच्या खाली जाऊन पडते आणि पुरं रोगराई या ठिकाणी चेकून जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आणि विशेष म्हणजे त्या पंपाचा फवारा एवढा बारीक असतो आणि पूर्ण पाना पानात फुलपातीमध्ये पुरा फांद्यामध्ये या या ठिकाणी या फवारा घुसून जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.
बघा, आता जे मी फवारणी या पेट्रोल पंपाने केली होती, माझं क्षेत्र होतं पाच एकर, म्हणजे जमीन होती हे पाच एकर आणि या पाच एकरमध्ये मला जवळपास पाचशे रुपयाचे डिझेल पाचशे रुपयाचं पेट्रोल मला या ठिकाणी लावून गेले. मित्रांनो, पाचशे रुपयाच्या पेट्रोलमध्ये या पाच एकराला एवढी चांगली फवारणी या ठिकाणी बसली की एकदम छान. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो, पेट्रोलचा खर्च वाढतो, परंतु आपल्याला फवारणी या ठिकाणी वारंवार करायचं काम राहत नाही. कपाशीची पूर्ण बाजू या ठिकाणी फवारली जाते. फवारणीच्या वेळेस आपल्याला पूर्ण फवारणी अशी सर्वीकडे आपल्याला फवारा या ठिकाणी मारायचा आहे. या ठिकाणी सर्वात बेस्ट म्हणजे पेट्रोल पंप आहे. दुसऱ्या पंपाने फरक पडतो मित्रांनो, असं मी असं म्हणत नाही की बा बाकी पंपाने फरक पडत नाही, परंतु मला जे अनुभव आला आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की मला या पेट्रोल पंपाचा एकदम चांगला अनुभव या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. धन्यवाद.